नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. या संकल्प सभा मेळाव्यानंतर माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शिंदे साहेब, तुम्ही पक्षाच्या पलीकडे जाऊन मैत्रीत्व टिकवलं आहे. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक आणि तुमचे घनिष्ठ संबंध होते, त्यामुळे सोलापूर लोकसभेसाठी पंतांच्या वारसदारांना भेट देणार का, असा प्रश्न Solapur Viralने विचारला असता यावर कोण वारसदार असा प्रतिसवाल शिंदेकडून करण्यात आला. त्यानंतर ते म्हणाले, जसं मतं मागायला घरोघरी जातो तसं त्यांच्या देखील घरी जाईल, असे वक्तव्य त्यांनी केले. त्यामुळे स्वर्गीय पंतानंतर शिंदे साहेबांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांना वारसदार म्हणून डावलले की काय, असा प्रश्नचिन्ह सध्या पंढरपूर शहरात निर्माण झालेला आहे.
तर पक्षाच्या पलीकडे जाऊन तुम्ही मैत्रीत्व जपलं आहे. पक्षाच्या पलीकडे जाऊन पंढरपूर शहरामध्ये देखील सुधाकर पंत परिचारक असेल आणि तुमचे अनेक किस्से आम्हाला पाहायला मिळाले. मग आता लोकसभेच्या मध्ये माध्यमातून तुम्ही अं, त्यांच्या वारसदारांना काही भेटीगाठी घेणार आहात का?
कोणाच्या वारसदारांना?
पंतांचे वारसदार जे कोण असेल.
अजून एकदा जरा अनाऊन्स होऊ द्यावे निवडणुका आणि जेव्हा प्रचाराची वेळ येईल त्यावेळेस त्यांना मी जरूर भेटेन. मतं मागायला हे.